Vitthal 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 Vitthal.
Hari Om. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. नमितो योगी थोर विरागी तत्त्वज्ञानी संत तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. ओम श्री गुरु गुरुदेव गुरु जय जय दत्तात्रेय गुरु. शाश्वत आणि सनातन गुरुपीठ आदिगुरु भगवान दत्तात्रेय, भगवान दत्तात्रेयांचे पूर्णावतार भगवान श्रीपाद श्रीवल्लभ, श्रीमन नरसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ, श्री कृष्ण सरस्वती, परमपूजनीय टेंबे स्वामी महाराज आणि हृदयस्थ सद्गुरू स्वामी स्वरूपानंद. एकंदर पंतांचे अवधूतपंथी सद्गुरू जे बाळप्पा त्यांच्या जीवनाची सर्वसाधारण पार्श्वभूमी आपण पाहिलेली आहे. बाळप्पांच्या विषयी विचार करत असताना प्रामुख्यानं चार गोष्टी लक्षात घ्यावयास हव्यात. त्या चार गोष्टींच्या विषयी मुद्दाम प्रतिपादन करावंसं वाटतं ते असं की सर्वसाधारणतः बऱ्यापैकी त्यांचा संसार चाललेला होता आणि हा चालू संसार त्यांनी काही साधू, संन्यासी, बैरागी यांच्या सहवासात वेळ काढल्यामुळं त्यांच्या वृत्तीमध्ये एक प्रकारचा फरक झाला. ही एक गोष्ट.
हा वृत्तीमध्ये फरक होण्याची अनेक कारणं असतात. त्यापैकी एक अत्यंत महत्त्वाचं कारण जर कोणतं असेल तर पारंपरिक दृष्टीनं जर पाहिलं तर सद्गुरूंची कृपा संपादन करण्यासाठी म्हणून किंवा ती संपादित कशी करावी याचा मार्ग मिळण्यासाठी म्हणून एक प्रकारची पुण्याई लागते. ती पुण्याई बाळप्पांच्या घराण्यात असलीच पाहिजे आणि निश्चितपणे त्यांना त्या पुण्याईचा उपयोग झाला असला पाहिजे. मूलतः हे घराणं वाईकडचं जोशी घराणं, पुढं बेळगाव जिल्ह्यामध्ये खानापूर तालुक्यामध्ये पार्श्ववाड या गावी ते आले, कुलकर्णीचं काम पाहत होते. या सगळ्या गोष्टी किंवा हा घटनाक्रम जर पाहिला तर आपणाला असं आढळून येतं की लौकिकाचा त्यांचा स्तर सुद्धा काही सुटलेला नव्हता आणि अशा अवस्थेमध्ये यांना त्या प्रकारे वेगवेगळ्या लोकांच्या सान्निध्यात येणं, साधू, संन्याशी, बैरागी, उपासक, साधक, सिद्ध लोक, कारण दोन सिद्ध त्यांच्या सहवासात आलेले आपणाला पाहायला मिळतात, मडवळप्पा आणि नागलिंगप्पा, हे दोन सिद्ध त्यांच्या सहवासात आलेले होते. पण त्या सगळ्या सान्निध्यामुळं त्यांच्या वृत्तीमध्ये विलक्षण अशा प्रकारचा फरक पडला आणि संसाराविषयी त्यांना एक प्रकारचा तिरस्कार निर्माण झालेला आपल्याला त्यांच्या एकंदर चरित्रावरनं पाहायला मिळतं. पण संसाराविषयी तिरस्कार निर्माण झाल्यावर अध्यात्म क्षेत्रामध्ये या तिरस्काराविषयी नेमकेपणानं जे साक्षात्कारी लोक आहेत, जे सिद्ध लोक आहेत, त्या सिद्ध लोकांचं काय म्हणणं आहे ते पाहावं असंही सर्वसाधारण मनुष्याला वाटत असतं. अध्यात्म क्षेत्रामध्ये सर्व संतांनी एकमुखानी असं सांगितलेलं आहे की त्रिविध तापे जो पा पोळला तो परमार्थासी अधिकारी झाला. म्हणजे परमार्थ मार्गामध्ये प्रविष्ट होण्यासाठी किंवा तिथला अधिकार ग्रहण करण्यासाठी किंवा स्वाधिकारी होण्यासाठी त्रिविध तापानं पोळला गेला पाहिजे. त्रि त्रिविध तापानं पोळा हे तीन ताप कोणते? एक आध्यात्मिक, एक अधिभौतिक आणि एक अधिदैविक. आध्यात्मिक ताप कसा होतो याविषयी जर आपण विचार केला तर आपणाला असं आढळेल की भगवंताचं करत असताना सुद्धा समाधानाची, पूर्ण समाधानाची बाजू काही साधकाच्या वाटणीला येत नाही आणि त्याला असं वाटतं की आपण जे करतो ते नेमकेपणानं भगवंतापर्यंत पोचते का नाही, हा एक संशय साधकाच्या अंतःकरणामध्ये असतो. त्याला वेगळ्या भाषेत असं म्हणलेलं आहे की विकल्प निर्माण होतो की देव आहे का नाही, हा विकल्प, हा आध्यात्मिक ताप. दुसरा अधिभौतिक ताप कोणता, तर संसार सुखानं चालू आहे, संसारात रममाण होण्याचा प्रयत्न करतो, पण संसाराच्याही काही बाजू अशा काही अंगावर येतात की त्यामुळं मनाची जी स्वस्थता असते ती स्वस्थता नाहीशी जाते आणि व्यग्रता वाढते. हा अधिभौतिक ताप. आणि अधिदैविक ताप म्हणजे असा असतो की ज्या देवदेवतांचं आपण अर्चन करतो त्यांचं प्रसन्नत्व जे आहे त्याचा लाभ झाल्याची प्रचिती येत नाही आणि पुष्कळ वेळा असं वाटतं की सगळं काही दैवाधीन आहे आणि असं असताना आपणाला यश कुठंच मिळत नाही, त्यामुळे एक प्रकारची व्यथा निर्माण होते, असे ताप निर्माण होतात. पण योगायोग असा होता की पंथांचे जे सद्गुरू आहेत ते अवधूत संप्रदायाचे, आणि अवधूत संप्रदाय हा जो आहे तो अतिविशाल, अतिव्यापक आणि त्याचबरोबर सर्व धर्मांच्या बाजू ज्या आहेत त्या बाजू यथायोग्य रीतीनं आपल्याच अंतःकरणामध्ये पचवून अवधूत जो आहे हा साक्षी आहे. हा संप्रदाय ती विचारधारा आहे. एखाद्या गोष्टीला चिकटून राहायचं हे या संप्रदायाला मान्य होत नाही. अमुकेच एक धर्मतत्व खरं आहे असं म्हणणं हेही मान्य होत नाही. मग बाळाप्पा काय करत असत तर त्यांनी वैष्णव संप्रदायाची गुरुपदेश होण्यापूर्वीच दीक्षा घेतली असावी, दीक्षा घेतलेली होती. ते शुद्ध वीर वैष्णव म्हणून कार्यरत होण्याचा प्रयत्न करत होते. पण त्याचबरोबर त्यांनी स्मार्तांचीही जी काही राहाटी आहे त्या राहाटीचा स्वीकार केला. आणि स्मार्तांची राहाटी म्हणजे काय, भस्मलेपन वगैरे करणं ही राहाटी. पुढं पुढं त्यांची अशी स्थिती झाली की लिंगायत जे आहे त्या लिंगायतांचं लिंग जे आहे ते चिन्हीमध्ये गळ्यात बांधत असत. म्हणजे सर्व संप्रदाय जे आहे त्या संप्रदायाचं जे मुख्य अधिष्ठान त्या अधिष्ठानाशी सामरस्य असल्याची प्रचिती त्यांनी घेतलेली होती असं म्हणायला काही हरकत नाही.
आणि साधू संन्याशी बैरागी यांचा सहवास जो त्यांना घडला त्या व सहवासाचा विचार केला तर आपणाला असं आढळून येईल की एक पाच गोष्टी अशा सहवासातनं मनुष्याच्या प्रचितीला येत असतात. एक म्हणजे अंतःकरणामध्ये दे असलेला जो देहभाव असतो आणि त्या देहभावाच्या निमित्तानं कार्य करणारी जी विकल्प सत्ता, शंका, त्या शंकांचा अशा सहवासातून पुष्कळ वेळा चक्काचूर होतो. त्याचं कारण असं आहे, जर खरोखरच अशा अधिकारी व्यक्ती भेटल्या तर त्यांच्या विचारधारेचं जे संक्रमण आहे हे संक्रमण जर चित्ताच्या स्तरापर्यंत गेलं तर चित्तामध्ये कार्यरत असलेल्या बाकीच्या व्यवहार्य गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी बाजूला होतात. दुसरा भाग असा होतो की त्या लोकांचं जीवन जे आहे ते एक प्रकारचं मुक्त जीवन आणि उपाधिरहित अशा प्रकारचं जीवन जे आहे त्या जीवनाविषयी एक प्रकारची आस्था वाटायला लागते. अशा जीवनाविषयी आस्था वाटायला लागते म्हणजे काय होतं नेमकेपणानं, ज्ञानेश्वर माऊलींचा जर त्यांचं सांगणं आपण लक्षात घेतलं तर आपणाला असं आढळेल की त्यांनी असं सांगितलं, ज्ञानेश्वरांनी प्रचितीतून सांगितलं, सद्गुरू कृपेन कृपा त्यांच्यावर यथार्थ होती, त्या सद्गुरू कृपेनं त्यांनी असं प्रतिपादन केलं ज्ञानेश्वर माऊली की या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. ही सगळी उपाधी म्हणजे हा सगळा जो प्रपंच आहे या प्रपंचामध्ये वास्तवात एक सत्ता कार्यरत आहे आणि ती सत्ता जर कोणाची असेल तर परमात्म्याची सत्ता आहे. आणि ही सत्ता काय आहे, प्रत्यक्ष प्रचिती जरी येत नसली तरी संतांना ती प्रचिती आलेली असते, म्हणून ते म्हणतात या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत. चैतन्य सगळीकडे आहे, नाही असं नाही, देव नाही अशी जागा नाही. बाळाप्पांची अशी स्थिती झाली, या लोकांच्या सहवासात जसे ते गेले, साधू संन्याशी बैरागी त्यांच्याशी वार्तालाप ही घडले असतील. तिसरी गोष्ट अशी होती की या ठिकाणी अशा ठिकाणी जेव्हा बाळाप्पांच्यासारखे साधक म्हणा आपण, कारण का त्या तोपर्यंत सिद्धावस्थेप्रत ते गेलेले आहेत असं म्हणता येत नाही, पण तरीसुद्धा ते जेव्हा जातात तेव्हा त्यांच्या अंतःकरणामध्ये अशा लोकांच्या विवेकयुक्त विचारधारांचं जेव्हा संक्रमण होतं तेव्हा वृत्ती पालट होतो. ही तिसरी गोष्ट. चौथी गोष्ट अशी आहे की आयुष्यामध्ये एखाद्या ध्येयाविषयी आस्था निर्माण झाली, प्रेम निर्माण झालं, तर ते प्रेम सघन होण्यासाठी म्हणून साधूंचा उपयोग होत असतो. म्हणून अध्यात्म क्षेत्रामध्ये सत्संगाला अतिशय महत्त्व आहे. सत्संग म्हणजे काय? जरी देह अनेक असले, पुष्कळ वेळा काय होतं, साधक एकमेकाशी बोलताना असं म्हणतात, कुठं गेला होता? म्हटल्यावर सत्संगाला गेलो होतो. देह वेगवेगळे आहेत, साधू दिसती वेगळाले, परिते स्वरूपी मिळाले. साधूंचे देह वेगवेगळे, साधकांचे देह वेगवेगळे, पण तरीसुद्धा उद्दिष्ट किंवा ध्येय याचा जर विचार केला तर आपणाला असं आढळून येईल की ज्या ठिकाणी सत्याविषयी विलक्षण प्रेम निर्माण होतं आणि त्या प्रेमातून धर्मविषयक संकल्पनांची जागृत होऊन सद्धर्म कोणता आणि स्वरूपाचा धर्म कोणता हे जिथं शिकायला मिळतं, अशा लोकांचा मेळावा जिथं असतो आणि भगवंताचं प्रणिधान सिद्ध करण्यासाठी म्हणून जे लोक तळमळत असतात त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सत्संग चालू असतो. तेव्हा बाळाप्पांनी काय केलं, हा सत्संग केला आणि हा सत्संग जस जसा त्यांचा प्रगत होत गेला तस तशी त्यांची अवस्थाही बदलायला लागली. त्यांना असं वाटायला लागलं की काही झालं तरी आपण स्वतः श्रम केल्याशिवाय, सद्गुरूंच्या कृपेशिवाय आपणाला काही गती नाही किंवा खरी प्राप्ती किंवा खरी शांतता, खरं सुख, खरं समाधान सद्गुरूंच्या प्राप्तीशिवाय मिळणार नाही. पुष्कळ वेळा काय असतं की परमार्थ हा वरवरचा उपचार म्हणून लोक मानतात. म्हणजे देवाचं करणं, जसं आपण जेवतो, खातो, झोपतो, प्रपंचात वावरतो, हे सगळं करत असताना आपणाला काय वाटतं की तसंच एक देवाचं करणं हा एक वेगळा वेगळ्या प्रकारचा भाग आहे, तो आपण सकाळी देवाचं उरकून टाकू. देव ही काय उरकून टाकायची गोष्ट नाही, तर देव हे काय आहे की जाणायचं आहे आणि त्या अवस्थेत जगण्यासाठी शुद्ध चैतन्यमय अशा अवस्थेची प्राप्ती करून घेऊन स्वानंद मत्त अशा अवस्थेत जगायचं आणि मृत्यूवर सुद्धा मात करायची, अमृतमय व्हायचं, म्हणजे देव मिळवायचा. बाळाप्पांना चैन पडेना, बाळाप्पांना चैन पडेना तर बाळाप्पा काय एकटेच होते का? आपणाला एक सांगतो की अशा प्रकारचे सिद्ध पुरुष जेव्हा निर्माण होतात तेव्हा अवकाशातनं सुद्धा अनेक सिद्ध पुरुष त्यांना मदत करत असतात जे डोळ्यांना दिसत नाहीत.
पुष्कळ वेळा असं होतं की अंतराळामध्ये जो सत्संग असतो किंवा ज्या सुंदर विचारधारा असतात त्या विचारधारा त्या अशा प्रकारच्या साधकांच्या अंतःकरणामध्ये वितरित होतात आणि त्यांचा सद्भाव जो असतो हा अधिकाधिक व्यापक होत जातो. बाळप्पा अंतर्मुख झालेलेच होते आणि त्या अंतर्मुख अवस्थेत त्यांना असं वाटायला लागलं की सद्गुरू कृपेशिवाय काही खरं नाही आणि म्हणून त्यांनी सद्गुरूचा शोध घेतला. शोध घेतला म्हणण्यापेक्षा आपणाला सांगतो की ज्या वेळा फळ एखादं पिकतं तिथं पक्षी जसा आपोआप येऊन फळाला टोच मारतो तसं बाळप्पांना रामचैतन्य नावाच्या एका सद्गुरूंची भेट झाली. आता हे रामचैतन्य कसे होते तर ते अवधूत संप्रदायाचे होते. अवधूत संप्रदायाचे होते, शिवाय दत्तभक्त होते, दत्त कृपेनं न्हालेले होते आणि अतिशय आनंदमय अशा अवस्थेमध्ये ते असत. अशा रामचैतन्यांची आणि बाळप्पांची जेव्हा भेट झाली तेव्हा बाळप्पांना वाटलं धन्योहम. सत्पुरुषाची भेट झाल्यावर नेमकेपणानं काय होतं त्याच्या तीन खुणा आहेत. एक म्हणजे आपले जे विकल्प असतात, विचार असतात, ते विकल्प विचार ताबडतोब तिथं थांबतात आणि अंतःकरणामध्ये एक प्रकारचं त्यांच्याविषयी अगत्य निर्माण होतं, प्रेम निर्माण होतं. दुसरी गोष्ट अशी होती की सत्पुरुषाच्या देहाकडं पाहिल्यानंतर असं वाटतं की त्यांना प्रणिपात करावा, नमस्कार करावा. का नमस्कार करावा असं वाटतो? तर एक पृथ्वीवर आपल्याला सांगतो की व्हर्टिकल प्राणी म्हणजे सरळ स्ट्रेट प्राणी मनुष्यच आहे, पण नमस्कार करावा असा वाटतो याचा अर्थ असा आहे की आपल्या ज्या वृत्ती आहेत या वृत्ती त्यांच्या चरणी समर्पित कराव्यात आणि त्यांच्या ठिकाणी असलेला जो आत्मभाव आहे, स्वरूपलीन स्थिती आहे, त्या स्थितीची अनुभूती घ्यावी म्हणून नमस्कार करतात. आणि तिसरी गोष्ट काय होते तर सत्पुरुषा सत्पुरुषाच्या सान्निध्यात त्रिविध तापांचा शम होतो. म्हणजे अशा प्रकारचा साधक जेव्हा सद्गुरूंचं दर्शन घेतो तेव्हा त्याला वाटतं की आपल्याला आता या ठिकाणी शांतीची प्राप्ती निश्चित होणार आहे आणि ही शांती तीनही स्तरावरती असणार आहे. भौतिक स्तर, आध्यात्मिक स्तर, अधिदैविक स्तर, तिन्ही स्तरावरची शांती आणि एक प्रकारचा त्याला आधार वाटायला लागतो.
विकल्प किंवा शंका यांनी काय होतं, माणसाचं आत्मबल जे आहे हे कमी होत असतं. पण विकल्परहित अशा प्रकारची अवस्था जेव्हा निर्माण होते त्या तेव्हा त्या अवस्थेमध्ये मनुष्याला जे समाधान वाटतं आणि त्याला वाटतं की आपल्या ठिकाणी परमात्मा आहे आणि तो आपणाला निश्चित आपलं आयुष्य अमृतमय केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारच्या धारणा होतात. पंतांनी आपल्या गुरूंचं जे वर्णन केलं, काल मी वर्णन ते आपणाला वाचून दाखवलं. कुलाल चक्रस्थित मक्षिके प्रत अशी त्यांची वृत्ती होती. म्हणजे कुंभाराचं चाक फिरत असतं आणि त्याच्यावर माशी बसल्यानंतर ती माशी काय तर स्थिर होत नाही. तसं अवधूत जो आहे हा प्रपंचात रममाण होतच नाही. त्याची अवस्थाच अशी होती की विषय जरी त्याच्या सान्निध्यात आले, किंबहुना प्रपंचात वेगवेगळ्या प्रकारची आकर्षणं किंवा लोभ जरी निर्माण झाला तरी सुद्धा त्या लोभाचा हा काही बळी होत नाही. त्याला असं वाटतं की माझ्या अंतर्यामी या विश्वाचा मालक आहे, विश्वाचं जे अधिष्ठान आहे, विश्वाचं जे मूळ आहे, किंबहुना जगत व्यवहार ज्याच्या कृपेनं चालतो ते अधिष्ठान माझ्या अंतःकरणामध्ये आहे. पंतांनी त्यांचं वर्णन असं केलेलं आहे. कुलाल कुलाल चक्रस्थित मक्षिकेप्रमाणे अंतरानुभव. अंतरानुभव हा बालमुकुंदांचा प्रत्यक्ष अनुभव आहे. अंतरंग जे आहे या अंतरंगामध्ये अवधूत स्थिती जी आहे ती पूर्ण बांधलेली आहे. अनुभव या शब्दाचा अर्थ लोक काही घेत असतील, पण अनुभव या शब्दामध्ये परमात्म्याचा आशीर्वाद आहे. मला अनुभव आला असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा काय, परमात्म्याच्या जास्तीत जास्त जवळ तू राहा अशा प्रकारची एक सूचना हा शब्द देत असतो. म्हणून अनुभवाला महत्त्व असतं. आणि अनुभव नेमकेपणानं कुठं राहतो हे जर आपण पाहिलं तर आपणाला असं आढळेल की अनुभव हा मनुष्याच्या चित्ताच्या स्तरावर राहतो. तो काय करतो अनुभव, तर सगळं माणसाचं शरीर व्यापतो तो अनुभव. शरीर व्याप व्यापल्यावर काय होतं, शरीराला होणाऱ्या व्यथा वेदना आणि मन ही सर्व शाप सर्व शरीर व्यापून आहे, तेव्हा मनाला होणाऱ्या ज्या व्यथा वेदना आहेत त्या व्यथा वेदना सगळ्या अनुभव बाजूला करतो. तेव्हा अंतुर अंतरानुभव कुणाचा हा अंतरानुभव, तर साक्षात त्यांचे सद्गुरू पंतांचे सद्गुरू जे बालमुकुंद आहेत त्यांचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. हा थोडासा आधीचा भाग सद्गुरूंचं वर्णन आपणाला सांगतो पंतांच्या भाषेमध्ये. त्यानंतर पंत असं म्हणतात, बालमुकुंद कसे दिसत होते? आता दिसणं हे काही कुणाच्या हातात असत नाही. पुष्कळ असं म्हणलं जातं, रूप लावण्य अभ्यासिता न ये, सहज गुणास न चले उपाय. म्हणजे मनुष्याचं रूप म्हणा किंवा लावण्य, त्याच्या देहाची अवस्था ही काय आपल्या हातात नाही. जन्माला येताना जन्माला त्या परमात्म्याने जसं घातलंय तसे आपण दिसणार. पण पंत आपल्या सद्गुरूंच्या विषयी असं म्हणतात की दिसण्यास मूढ होते. मूढ म्हणजे मूर्ख. एखाद्या मूर्ख माणसासारखे ते दिसायचे. जगात पहा तुम्ही की जगत व्यवहार एकंदर बघितला तर आपणाला काय, प्रत्येक जण काय असतो, आपापली जी मतप्रणाली आहे, आपापला जो विचार आहे तो प्रगट करण्याच्या नादात असतो. आणि मग काय होतं, एकमेकाला काय होतं, हा त्याच्यापेक्षा सहाण शहाणा, तो त्याच्यापेक्षा शहाणा, अशा काहीतरी धारणा होत जातात. पण सद्गुरू बालमुकुंद महाराज खऱ्या अर्थानं आत्मज्ञानी होते. का खऱ्या अर्थानं आत्मज्ञानी होते? तर लोकांच्या दृष्टीनं ते शहाणे होते, आपले मूढ होते, दिसायला मूढ, पण अंतरात्म्यामध्ये आत्मप्रभा इतकी तेजस्वी होती की आत्मस्थितीचा निश्चय झाल्या कारणानं जगदभान हे त्यांच्या ठिकाणी अजिबातच नव्हतं. जगदभान नाहीच, मग दिसण्यास मूळ. समजा आपण पुष्कळ काय होतो की व्यवहारात वागत असताना काहीतरी विपरीत अशा प्रकारची वर्तणूक झाली की लोक म्हणतात तो वेडा आहे. तसं हे सद्गुरुपंतांचे खरं सत्याचं अधिष्ठान त्यांच्या ठिकाणी सिद्ध आहे, पण दिसण्यास मूढ, दिसायला मात्र एखाद्या मूर्ख माणसासारखे दिसायचे. पण समर्थांनी त्याचं बाहेरी पिशाच अंतरी शहाणा, सदा ब्रह्मी जाणा अशी स्थिती वर्णन केलेली आहे संतांनी. हे लोक कसे असतात तर बाहेर दिसायला पिशाच्यासारखे दिसतात, पण आत मात्र आपल्या सद्गुरूच्या छंदात, त्याच्या ध्यानामध्ये, त्याच्या अनुसंधानामध्ये रत झालेले आहेत. तेव्हा दिसण्यास मूढ आणि असण्यास ज्ञाता. प्रत्यक्ष जर आपण पाहिलं त्यांना तर त्यांचा सहवास जर झाला तर असं वाटत असे की बोलायचंही काही कारण नाही. असण्यास ज्ञाता, ज्ञाते पण मी शहाणा आहे हे संतांना सांगावं लागत नाही.
तर जगातली आपली बुद्धी ज्या प्रकारे कार्य करत असते आणि ती बुद्धी काय म्हणत असते, तर तुम्ही वेगवेगळ्या वस्तूंशी सहवास साधा, आनंद मिळवा. पण हे कसे होते तर स्वानंद घन सम्राट, आपल्याच आनंदात असण्यास ज्ञाता. पंतांनी सद्गुरूंचं वर्णन करताना असं केलेलं आहे की त्यांच्याकडं पाहिल्यानंतर दिसायला जरी मूर्खासरे ते दिसले तरी वास्तविक म्हणजे सत्य असं होतं की ते ज्ञानीच होते. आणि ज्ञानी म्हणजे पढत मूर्ख नव्हते. तुम्हाला गंमत सांगतोय की का हे म्हणायचं की बालमुकुंद काय म्हणायचे, त्यांच्या शिष्यांना सांगायचे, मेलेल्यांच्या कथा मला सांगू नका, तुम्ही काहीतरी करा. आणि मग त्यानंतर काय ते बोलत असत किंवा काय त्यांची स्थिती ही आपण पुढच्या प्रवचनामध्ये पाहणार आहोत. हरि ओम. ओम श्री गुरु गुरुदेव गुरु जय जय दत्तात्रेय गुरु. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. सद्गुरुनाथ महाराज की जय.
Vitthal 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 Vitthal.